नमस्कार, मी Simran Subhash Kadam, T Y C S सीची विद्यार्थिनी. अ, गेली तीन वर्ष मी आदर्शमध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. आणि आदर्शबद्दल बोलायचं झालं तर आदर्शचं प्लेसमेंट आणि ट्रेनिंगबद्दल मी बोलेन, कारण गेली दोन वर्ष म्हणजे एस वायपासूनच आमचं प्लेसमेंटबद्दलचं जे ॲप्टिट्यूड असेल, इंटरव्ह्यू, मॉक इंटरव्ह्यू असतील, पूर्णपणे तयारी करून घेतली जात आहे. आणि त्यामुळे आ- माझा प्लेसमेंटचा आणि इतर ट्रेनिंगच्या ज्या ॲक्टिव्हिटी घेतल्या त्यामुळे कॉन्फिडन्स खूप चांगल्या पद्धतीनं बिल्डअप झालेला आहे. आणि त्यामुळे मला बी टेकमध्ये गेल्यानंतर जे काही इंटरव्ह्यू फेस करायला लागणार आहे त्याबद्दल मी पूर्णपणे तयारी निशी त्या सगळ्या गोष्टींना सामोरे जाईन असा एक आत्मविश्वास माझ्यामध्ये टी सगळ्या सरांनी, टीचरांनी डेव्हलप केलेला आहे. आणि आदर्शमध्ये आल्यानंतर जे विकेंडली आमच्या ॲप्टिट्यूड टेस्ट घेतल्या जात आहेत त्यामुळे सुद्धा ॲप्टिट्यूडबद्दलचं जे काही पॉईंट्स असतील ते सगळे आमचे प्रत्येक वीकमध्ये कवर केले जात आहेत. आणि प्लेसमेंट ट्रेनिंग किंवा इंडस्ट्रीयल व्हिजिट यासारख्या गोष्टींमधून पण आम्हाला बाहेरच्या इंडस्ट्रीमध्ये कसं फेस करायचं हे सुद्धा शिकवलं जाते. Thank you.